दीपक दादांचं आगमन झालंय. दीपक दादा, लाईव्हमध्ये स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये सरसे स्वागत, हार्दिक अभिनंदन. दीपक दादा, झालं का जेवण आपलं? दीपक दादा, नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून. दीपक दादा, दीपक दादा म्हणतात, तात्या भाऊ, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. दीपक दादा, तुम्हाला बी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा नवीन वर्षाच्या. नवीन वर्ष सुखाचं, संबंधीचं, भरभराटीचं जावं आपणास. धन्यवाद दीपक दादा. आणि एक नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. झालं का जेवण आपलं? दीपक दादा, जेवण झालं का? जेवलो आमच्या घरी दोन हजार पंचवीसमध्ये. हो का? बर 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 बर, ओके ओके ओके, धन्यवाद. आणि आपल्या सुनील दादांचं आगमन झालंय. सुनील दादांचा लाईक डन. धन्यवाद सुनील दादा, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. नवीन वर्षाच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुढील वर्ष सर्वांना सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावो ही आई जगदंबेकडे मी प्रार्थना करतो. धन्यवाद सुनील दादा. नमस्कार दादा आणि वहिनी. नमस्कार, नमस्कार सुनील दादा. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आज स्वागत, हार्दिक अभिनंदन. आज लय चकाचक. धन्यवाद, धन्यवाद दीपक दादा. चकाचक काय आहे ते आहेच दीपक दादा.
धन्यवाद. सुनील दादा म्हणतात नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. हो, सगळ्या यूट्यूब फॅमिलीला सुनील दादांकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत, तर त्याचा सर्वांनी स्वीकार करायचा आहे. आणि दोन हजार पंचवीस हे वर्ष सर्वांना सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावो. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि दोन हजार सव्वीस यांना पंचवीसमध्ये चॅनल मोनो झालं पाहिजे सर्वांचं, ही आई जगदंबेकडे मी प्रार्थना करतो. काय सुनील दादा, आहे का नाही? धन्यवाद. आणि शीतलताईंचं आगमन झालंय. हो का? बर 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 बर. धन्यवाद, मनापासून स्वागत आहे, हार्दिक अभिनंदन ताई साहेब. <clears throat> इंग्रजी वर्षाचा कालावधी सुखद जावो ही सदिच्छा, सदिच्छा, सदिच्छा. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आवाज येत नाही का? धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद शीतलताई. आपणास नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि नवीन वर्ष आपणाला सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचे जावो. धन्यवाद, धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. शीतल म्हणतात इंग्रजी वर्षाचा कालावधी सुखात आहे ही सदिच्छा. हो. आणि दीपक दादा म्हणतात तरी पण लई चकाचक, काय विषय आहे नेमकं, कोण येणार आहे? <laughs> नाही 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 नाही, कोण नाही. आवाज येत नाही. येतो का आवाज? बघा ना. हो, आवाज येतो ना? कमेंट करून सांगा मला. आणि सुनील दादा म्हणतात आमच्या रावडे दादांच्या राजवाड्यातील सगळ्या मावळ्यांना विनंती आहे की आम्हाला मतदान करा. बर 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 बर, धन्यवाद धन्यवाद. नक्कीच नक्कीच सर्वांनी मतदान करायचं बरं का आपल्या सुनील दादांना. सुनील दादांना मतदान करायचे आहे. धन्यवाद. आवाज येत आहे हो का? Okay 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 okay. आपल्या शीतलताई आपल्या मस्करी करतात, म्हणतात आवाज येत नाही. आणि दीपक दादा म्हणतात आवाज येत आहे. हो ना? हो. आणि दीपक दादा म्हणतात लई चकाचक, कुछ तो गडबड है. कुछ नहीं, कुछ नहीं, गडबड नहीं, कुछ गडबड नहीं, कुछ गडबड नाही. आणि विकास दादांचं आगमन झालंय. विकास दादा म्हणतात नमस्कार भाऊ. नमस्कार विकास दादा, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये सरसे स्वागत, हार्दिक अभिनंदन विकास दादा. विकास दादा, झालं का जेवण आपलं? दीपक दादा, विकास दादा, आपल्या शीतलताई, जेवण झालं का मला सांगा. सुनील दादा आणि विकास दादा म्हणतात नमस्कार भाऊ. नमस्कार नमस्कार नमस्कार. आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक मंगलमय शुभेच्छा.
पुढील दोन हजार पंचवीस आपणास उदंड आयुष्याच्या अनंत अनंत शुभेच्छा देतो विकास दादा आपणास. आणि सुनील दादा म्हणतात त्यांनी करा आणि सगळे व्हिडिओ बघून कमेंट्स करा आणि फुल वॉच करा. हो, वा वा वा, टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत, हार्दिक अभिनंदन. दीपक दादा म्हणतात तुम्ही असले म्हणजे फसले. हो का? बरं बरं, फसू द्या फसू द्या, हसायलाच लागत. हा असं बसतो थोडा, लय कंटाळा आलाय. आणि विकास दादा म्हणतात जेवण बाकी आहे. हो का, जेवण अजून बाकी आहे का? मग जेवण कधी करणार आहे तुम्ही? तुमचा टायमिंग काय आहे जेवणाचा? मला लागते सकाळी जेवायला आठ साडेआठ नऊ वाजता मी जेवतो. आणि आपल्या वैशालीताईंचं आगमन झालं आहे. वैशालीताई नमस्कार नमस्कार नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन ताई. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये स्वागत, हार्दिक अभिनंदन. पहिली कमेंट वाचतो ताई साहेब. तात्या भाऊ वहिनी साहेब नमस्कार. वहिनी वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि ताई तुम्हाला माझ्याकडून माझ्या परिवाराकडून तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद. आपणास दोन हजार पंचवीस वर्ष सुखाचं समाधानाचं भरभराटीचे जावो ही मी आई जगदंबे क चरणी क प्रार्थना करतो. ताईसाहेब, आणि झालं का जेवण आपलं? कमेंट करून सांगा. वैशाली त्या म्हणतात दोन नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. आणि विकास दादा म्हणतात नवीन वर्ष काही विश् विश्वनाथ दर्शन घेतले. हो का? काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतलं का? नवीन वर्षाचे काशी विश्वनाथाचे दर्शन घेतले. वा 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 वा. आमचा निरोप सांगितला का काशी विश्वनाथ? आणि दीपक दादा म्हणतात एक गाणं होऊन जाऊ द्या, नवीन वर्षाचे नवीन गाण्याने सुरुवात. आणि विकास दादा म्हणतात स्वयंपाक चालू आहे. हो का? आणि वैशालीताई म्हणतात सर्व फॅमिलीला वैशालीताईकडून हॅपी न्यू इयर्स. हो, सर्वांना हॅपी न्यू इयर्स आपल्या ताईसाहेबांनी आहे. ताईसाहेब म्हणतात सर्व यूट्यूब फॅमिलीला हॅपी न्यू इयर्स. आणि वैशालीताईंनी इमोजी पाठवले आहे. धन्यवाद धन्यवाद वैशालीताई, धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. वैशालीताई इमोजी लई नका टाकू, का दोन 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 फक्त कमेंट टाका बरं का. काय होतं तर प्रॉब्लेम झाला ते अर्जुन दादांच्या असा प्रॉब्लेम झाला का अर्जुन दादांची कमेंट आहे का कुणाच्याच व्हिडिओला आहे ना दिसत नाही बरं का. कशामुळं का इमोजी टाकल्यामुळं बरं का. ते इमोजी आहे ना फक्त एक एक दोन दोन टाका. हो, जास्त नका टाकू इमोजी वैशालीताई बरं का. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. विकास दादा म्हणतात लाईक डन, धन्यवाद, मनापासून स्वागत विकास दादा, धन्यवाद. हो, त्यामुळे त्यांचे आहे ना कमेंट आहे का हाईड हाईड होत्यात बरं का कोणाच्या लाईव्हमध्ये. फक्त माझ्या लाईव्हमध्ये त्यांना मी ब्ल्यू दिलेला आहे, त्यामुळे आहे का मला त्यांच्या कमेंट दिसतात, कारण ते मला सकाळी ते बोलले होते, म्हणले असा बाबा असा प्रॉब्लेम झाला आहे माझा.
आणि दीपक दादा म्हणतात, तात्या भाऊ दोन हजार पाचमध्ये मोनो करा. बरं बरं बरं, दोन हजार पाचमध्ये मोनो करू नक्कीच. आणि राणीताई नमस्कार नमस्कार नमस्कार. नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचे जावो ही आई जगदंबेकडे मी प्रार्थना करतो. धन्यवाद राणीताई, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. राणीताई, झालं का जेवण? राणीताई, जेवण झालं का? तात्या भाऊ गावा गाणं गाणं गाणं. दीपक दादा, आज नका हो, आज मी मळ्यात आहे इकडं. आज मळ्यात आहे, तिथं असतं ना आपल्या घरी, मग काय अडचण नाही. मी इकडं मळ्यात आलो आहे. आज नका हो, आज नका. आज सर्वांना शुभेच्छा देऊ आपण, बोलू आपण. रिपीटेड करीन तुम्हाला संध्याकाळी. आणि म्हणतो तात्या भाऊ गाणं म्हणा गाणं. धन्यवाद. नवीन वर्ष हे सुखाचं जाओ. आणि दीपक दादा म्हणतात, मळ्यात असा किंवा तळ्यात गाणं म्हणा. <laughs> मळ्यात असू नाही तर तळ्यात राहा, नाही तर नदीला पोहा, आहे का नाही? होय, तळ्यात राहा नाही तर मळ्यात राहा, नाही तर नदीला जा, पण म्हणा. आणि राणीताई म्हणतात, नवीन नवीन हार्दिक शुभेच्छा दादा वहिनी. हो हो, नवीन वर्षाच्या का राणीताई? नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देता का? बरं, धन्यवाद धन्यवाद राणीताई. नवीन वर्षाच्या तुम्हाला माझ्याकडून, मा वहिनीकडून तुमच्या आणि माझ्या सर्व परिवाराकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या परिवाराला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रद्धाताई आलेलं आहे, लाईक डन. धन्यवाद ताई. झालं का जेवण? आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला बी हार्दिक हार्दिक शुभेच्छा ताई साहेब मनापासून. मनीषाताईंचं आगमन झालं आहे. मनीषाताई, तुम्हाला बी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून, वहिनी साहेबांकडून तुम्हाला नमस्कार. ताई, झालं का जेवण आपलं? रामकृष्ण हरी. हॅपी न्यू इयर. हो, happy new new year, happy new year, happy new year, happy new year. आणि गजानन दादांचं आगमन. गजानन दादा, तुम्ही असता कुठं हो नेमकं मला सांग तर सांग सांगा काय. तीन दिवस झाले तुमचं मला ध्यान होते, पण काय कुठं तुम्ही? मी काल लाईव्ह नाही घेतला, पण त्याच्या अगोदर तुम्ही लाईव्हला काय येत नाही हो गजानन दादा? गजानन दादा म्हणता नमस्कार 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 नमस्कार. स्वागत आपल्या लाईव्हमध्ये. गजानन दादा, जेवण झालं का? गजानन दादा, जेवण झालं का आपलं? आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक मंगलमय असे हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून गजानन दादा तुमच्या परिवाराला. आणि श्रद्धाताई म्हणतात, राणीताई नमस्कार. आणि शीतलताई म्हणतात, गजानन महाराज रामराम आणि शुभ दुपार. हो, धन्यवाद धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि <coughs> शीतलताई, राणीताईंना तुम्ही द्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा द्या. राणीताई म्हणतात, श्रद्धाताई नमस्कार. श्रद्धाताईंना नमस्कार केला आहे. श्रद्धाताई म्हणतात, हॅपी न्यू इयर सर्वांना. आणि गजानन दादा म्हणतात, सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. गजानन दादांनी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या आहे.
राणीताई म्हणतात शारदाताई लाईव्ह कधी घेता? हो सांगा. आणि शीतलताई म्हणतात शीतलताई म्हणतात इंग्रजीचे चाहते ताते भाऊ त्यांना इंग्रजी वर्षाच्या कालावधी सुखद जावो ही सदिच्छा. हो का? हो, हॅपी न्यू इयर्स आपल्या मराठीमध्ये. सम धन्यवाद, मनापासून स्वागत. वाढदिवसात आपलं नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शारदा म्हणतात काय केली का पार्टी दादा? अजिबात नाही ताई, तसं नाही अजिबात. जाणे नाही येणे नाही, नाही निवांत आपलं घर, आपण मस्तपैकी आपली शेती, कुठं जाणे नाही येणे नाही, बस आपलं घर आपलं मस्तपैकी आपली शेती, जायचं नाही काय कोणासंग नाही, जोडीदार नाही, काहीच नाही, काहीच नाही. ओनली वन Tatyabhau, only one. आणि गजानन दादा म्हणतात तब्येत खराब होते त्यांच्यामुळे मी आलो, उद्यापासून कंटिन्यू नाही. हो का, तब्येत खराब होती का? काय झालं होतं गजानन दादा? म्हणतात लाईक डन, अर्धा dozen. Okay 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 okay, धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. श्रद्धाताई म्हणतात राणी आत्ता पर्यंत स्वयंपाकच केला ग, मग घेईन संध्याकाळी लाईव्ह. हो का राणीताई? श्रद्धाताई काय म्हणतात पहा, त्यांच्या कमेंटला प्रत्युत्तर द्या खाली. ते बोलतात राणी आज पर्यंत स्वयंपाकच केला होता ग, घेईन संध्याकाळी लाईव्ह. हो का, बरं ठीक आहे. गजानन दादा म्हणतात सहा नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद, मनापासून स्वागत. नवीन वर्षाच्या सर्व माझ्या ताईदादांना पुन्हा पुन्हा रिपीट करून सांगतो, पुन्हा पुन्हा हार्दिक हार्दिक शुभेच्छा सदिच्छा देतो. आणि राणीताई म्हणतात हो ताई किती वाजता? हो सांगा त्यांना श्रद्धाताई किती वाजता टायमिंग सांगा, सांगा ताई साहेब तुम्ही. आणि आपल्या बाजीराव दादांचं आगमन झालं आहे. धन्यवाद मा धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. पुन्हा एकदा लाईव्हमध्ये तुमचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. एकदा केलं आहे, पुन्हा करतो. आज वर्षाचा पहिला दिवस, वर्षाला कसं वाटत असेल? <laughs> एक झिरो एक, हो एक एक दोन हजार पंचवीस. वर्षाचा पहिला दिवस. वर्षाला काय, वर्ष वर्षाला काय वाटायचे? वर्षा वर्षाला असं जाईन वर्ष. राणीताई चला कमेंट करा खाली. राणीताई आहे का?
राणीताई आहे का? राणीताई आहे का? राणीताई आहे का? असा कॅमेरा लावतो, इथं बसता ना. ओके ओके, दिसतंय का मला? दिसतंय का तुम्हाला? दिसतंय का? आता असा बसतो, मागे बसावं लागेल जास्त. हा, छो छोट्या नावाने अक्षरवाल्या राणीताई यांचे नाव नवीन वर्षात मोठ्या अक्षरात यावे यासाठी प्रयत्न करावे सदिच्छा. हो हो, मोठ्या अक्षरात नाव येणार ना राणीताई. राणीताईंचं मोठ्या अक्षरात रा- नाव येणार. राणीताई मोठे आहे हो. राणीताईंचा स्वभाव एक नंबर आहे बरं का. एकच नंबर आहे राणीताईंचा स्वभाव, एकच नंबर आहे. अ, छोट्या नावाने अक्षरवाल्या राणीताई यांचे अ, नाव नवीन वर्षात मोठ्या अक्षरात यावे यासाठी प्रयत्न करावे ही सदिच्छा. हो, मोठ्या अक्षरात नाव येईन राणीताईंचं बी. हो ना. राणीताई कुठे आहे? राणीताई कमेंट करा खाली. दोनच कमेंट करतात, लगेच जातात राणीताई. राणीताई, झालं का जेवण आपलं? राणी दादा, बाजीराव दादा, हॅपी न्यू इयर. हो राणीताई, जेवण झालं का? काय वा- आपले काय केली होती भाजी आपण? राणीताई, काय भाजी केली? जेवले का नाही तुम्ही? का उपवास आहे आज तुम्हाला? आणि राणीताई म्हणतात बाजीराव दादा हॅपी न्यू इयर्स. आणि वैशालीताई म्हणतात गजानन दादा नमस्कार. गजानन दादा तुम्हाला वैशालीताई नमस्कार करतात, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतात बरं का. गजानन दादा तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा ताईसाहेब देतात आपल्या वैशालीताई. आणि राणीताई म्हणतात thank you दादा, माझा स्वभाव तुम्हीच ओळखला. हो अहो, लगेच कळतं माणसाला राणीताई. वैशालीताई म्हणतात बाजीराव दादा नमस्कार, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाजीराव दादा तुम्हाला वैशालीताईकडून नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा ताईसाहेब देतात. त्या आपण शुभेच्छाचा सन्मान रा करा हे करायचा आहे. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन आणि सन्मान झाला पाहिजे एकमेकांचा. काय काय आहेत मला नाव ठेवणारे? हो नाही नाही राणीताई, अं, चपाती हो का? नाही जेवली. काय काय आहे मला नाव ठेवणारे? हो नाही नाही, नाव ठेवायचं काय तेव्हा? हो, हसून मध्ये राहायचं टकाटक. माणूस हा पाण्याचा बुडबुड आहे. माझा व्हिडिओ पाहिला का त्याविषयी तुम्ही? माणूस पाण्याचा बुडबुड आहे. आता बोलतो न थोड्या वेळाने काय होईल काय सांगता येणार आहे का तुम्हाला? मग कशाला गर्व करायचा कशा गोष्टीचा? काय गरज आहे गर्व करायचा? हां, हसून खेळून राहायचं मस्तपैकी, अगदी एन्जॉय करायचा मस्तपैकी. हां, कामं करायचं आपण भरपूर शेतीमध्ये कामं करायचं, मस्तपैकी राहायचं हसून खेळून. आहे काय सांगा, सांगा पाहू. आता ह्या ह्या माध्यमातून आपण बोलतोय, मी इथून बोलतोय, तुम्ही तिथून मला पाहतात. हां, बोलण्यावरच लगेच माणसाचं कळतंय. मी तुमच्या लाईव्हला आल्यावर तुम्ही कसा बोलताय हे लगेच कळतंय. बोलण्यावरच माणसाची समजी हे होतंय. आणि राणीताई म्हणतात काय काय आहेत मला नाव ठेवणारे? नाही हो, तुम्हाला नाही नाव ठेवत राणीताई. आणि राणीताई म्हणतात मग चपाती हो का? आणि राणीताई म्हणतात मी जेवले नाही जेवली का का हो? तुम्हाला हे आहे का उपवास आहे का आज? आणि बाजीराव म्हणतात वैद्यकीय वैद्यकीय वैशाली राम राम शुभ दुपार हो. आणि राणीताई असतात हो ना दादा. <clears throat> आज काय वार आहे तुम्हाला? बुधवार. बुधवार आहे ना आज? माझ्या लक्षात नाही राहत बरं का कधी कधी बुधवार आहे का काय. बुधवारच आहे मला वाटतं, बुधवारच आहे हो. काल मंगळवार. आणि बाजीराव म्हणतात राणीताई जेवण करायला या. हो, बाजीराव दादांचं जेवण चाललं आहे. राणीताई राणीताई उपवास आहे वाटतंय ना? राणीताई केली खिचडी केली का? काय करतात, काय कामं चालल्यात आपले रानामध्ये राणीताई? काय चाललंय? पोरं गेली का शाळेत राणीताई? मुलं गेली का शाळेत? दादा ही दादा करा जेवण. दादा राणीताई जेवण करायला या. हो राणीताई जेवण करा या बाजीराव म्हणतात. आणि राणीताई म्हणतात हो दादा करा जेवण. हो बाजीराव दादा जेवण करा तुम्ही. त्यांना उपवास आहे आज. बाजीराव म्हणतात दोन हजार चोवीसमध्ये कोणाचं मन दुखवलं असेल तर मोठ्या मनाने माफ करा. हो धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि माझ्याकडून काही दोन हजार तेवीसमध्ये कुणाला काही क- बोलण्यामध्ये चूक भूल झाली असेल तर मलाही माफ करा. दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार पंचवीस लागलेला आहे आता आसपास. नवीन वर्षाच्या सर्व ताईदादांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, सदिच्छा देतो. आणि आप आपलं पहिलं वर्ष आनंदी भरभराटीचे जावो ही मी आई जगदंबेकडे प्रार्थना करतो. धन्यवाद सर्व ताईदादासाठी धन्यवाद. मला स्वागत, हार्दिक अभिनंदन. दोन हजार चोवीसमध्ये कुणाचं मन दुखवलं असेल तर मोठ्या मनाने माफ करा. हो मोठ्या मनाने माफ करा सर्वांनी सर्वांना. आपण सर्व एकच आहोत, एकाच कुटुंबामधले आपण एक फॅमिली आहे, एकाच कुटुंबात माणसं आहे. कोणी जर लाईव्हला जरी नाही आलं तरी आम्हाला ध्यान होते बा आज राणीताई जरी नाही आल्या तरी वाटतं राणीताई काय झालं राणीताईला, राणीताई दोन दिवस का नाही आल्या बा लाईव्हला, काय प्रॉब्लेम झाला राणीताईला. विचारपूस प्रत्येकाच्या लाईव्हमध्ये चालू आहे प्रत्येक माणसाची. मग का नाही आले लाईव्हला बाजीराव समजा नाही एखाद्या बाहेर आले तर का नाही आले बा, काय प्रॉब्लेम आहे का काय, असं म्हणजे प्रत्येकाची विचारपूस प्रत्येकजण प्रत्येकाच्या लाईव्हमध्ये करतो करतच राहतो.
कारण सर्व एकच कुटुंबातील आपण एक व्यक्ती आहे, फक्त राहायला आपण बाजूबाजूला आहे फक्त, नाही तर मग आपण लगेच नाही ना, टोटल आपण एकत्र असतो ना कंटिन्युअस. ताई, माझा आवाज येतोय ना? दादा, नेटवर्क बरोबर आहे का? माझा आवाज येतो का? परफेक्ट येतो, क्लिअर कट येतो का पार? मला सांगा. नेटवर्क काय बाजीराव दादा, मला बाजीराव दादा नेटवर्क कमी आहे का? मी असं आलो ना आता इथपर्यंत असं आलो का? पुन्हा असं केलं का ते तिथपर्यंत राहते, लगेच मागे येत नाही, म्हणून तरी नेटवर्क प्रॉब्लेम आहे वाटतंय थोडं, हो का? एक मिनिट, इकडे येत.